डोलारा, कापसी, गोळेगाव, पुयडवाडी, लालवाडी आणि आपल्या तेलंगवाडीच्या परिसरामध्ये सर्व भाग्यवान आहात. इथं आलेले सर्व भक्त मंडळी सुद्धा भाग्यवान आहे, कारण संतांचं तुम्हाला माहिती आहे, तीरथ नाही एक फल, संत मिले चार फल आणि सद्गुरु मिले अनंत फल. कारण तीर्थावर जर स्नान केलं तर थोडंफार पुण्य प्राप्त होते, पण साधू संतांचा आशीर्वाद किंवा साधू संतांच्या सहवासात आपण गेलो तर आपल्याला चार गोष्टीची प्राप्ती होते, ती म्हणजे धर्म, अर्थ आणि काम, मोक्ष हे मिळते आणि मग खरोखर आपल्याला सद्गुरूची भेट होते. म्हणून आज या ठिकाणी आमचे गुरुबंधू नारायणगिरी महाराज यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आणि आगमन झाल्याच्या नंतर आपण किती भाग्यवान आहात, कारण तुम्हाला माहिती का, सर्व तीर्थ वगासे प्रसनारा गुरुपादोधिकम पिवेतः. कारण ज्या ठिकाणी सर्व साधू संतांना स्नान केलं, सर्व साधू संत महंत मंडलेश्वर जगद्गुरु यांनी स्नान केलं आणि तिथल्या स्नानाचं तीर्थ तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, तुमच्यापर्यंत साधू संत आले. तुम्ही याच्यापेक्षा भाग्यवान कोणी नाही. ज्यांना जिथं जायला भेटलं नाही त्यांना घर पोहोच आलं, म्हणजे तुम्ही पुण्यवान आहात, तुम्ही तुमची नगरी पुण्यवान आहे. म्हणून जास्त वेळ नाही घ्यायचा आपल्याला. या ठिकाणी महाराजांचं स्वागत होईल, सत्कार होईल आणि मग आपल्या पुढच्या कार्यक्रमाची तयारी चालू राहील. या ठिकाणी पंगत बसल, पंगत झाल्यावर त्या पंक्तीमध्ये सर्वांना प्रयागराजचं तीर्थ आणि प्रसाद वाटप होईल. म्हणून या ठिकाणी आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी महाराजांचं स्वागत करायचं आहे. आजच्या पंक्तीचे अन्नदाते सुभाष पाटील वारकड, उमेश महाराज परळीकर, हरिभक्त परायण उमेश महाराज परळीकर यांचं कीर्तन आपल्याला ऐकायचं आहे सगळ्यांना. या ठिकाणी हरिभक्त परायण संभा महाराज सुद्धा आलेले आहेत वाटत, त्यांनी सुद्धा इकडे यावं. सावकार इकडे समोर या. शिरा पाटील आहे का? हो, कारण आपले होनाजी पाटील बाळगीर महाराजांचे कट्टर भक्त होते आणि दररोज ते मठात यायचे नांदेडच्या. तसं आपलं तेलंगवाडी हे दत्तगिरी महाराजांचा, बाळगीर महाराजांचा शिष्य परिवार आहे. आणि आज आपलं भाग्य आहे की ज्या गादीवर जे महंत बसलेले आहेत.
या ठिकाणी आमचे हरिभक्तपरायण लाडके संभा महाराज, कारण यांची निष्ठावंत सेवा आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा सुद्धा सत्कार होत आहे. हा सत्कार म्हणजे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आहे. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. भाग्याशिवाय काही मिळत नाही, म्हणून आज तुमचं परम भाग्य तेलंगवाडीचं, कारण आपण जो प्रवास करीत आलो, पुयडवाडी, लालवाडी, वाजेगाव, छोटी कापसी, मोठी कापसी, डोलारा, गोळेगाव अशा पद्धतीनं आणि या सर्व मिरवणुकीची सांगता म्हणजे तेलंगवाडी. कारण कुठलाही कार्यक्रम शेवट होणं म्हणजे सगळ्यात मोठं भाग्य असते. आणि सकाळपासून आमच्यासोबत रोही पिंपळगाव, लालवाडी, पुयडवाडी, त्याच्यानंतर गोळेगाव, मोठी कापसी, डोलारा, कारण ही भक्त मंडळी सोबत आहेत म्हणून त्यांनाही त्रास होत आहे, म्हणून जास्त वेळ न घेता खरोखर या ठिकाणी महाराज सुद्धा आपल्याला 2 मिनिटं आशीर्वचन देतील आणि कार्यक्रमाची आपल्या पुढची सांगता होईल.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. अत्रि ऋषी अनुसया माता की जय. आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय. सब साधु संतन की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं.